नाशिक पंचवटी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मेरी कंपाऊंडमध्ये मंगळवारी मध्यरात्री एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. निवृत्त पोलीस कर्मचाऱ्याचा मुलगा गगन प्रवीण कोकाटे, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार वृंदावन नगर, म्हसरूळ, याची तीक्ष्ण हत्यारानं हत्या करण्यात आली आहे. ही घटना मराठा समाजाच्या वसतिगृहाबाहेर घडली आहे. मंगळवारी रात्री दोन ते अडीच वाजेच्या सुमारास संशयितांनी गगनच्या डोक्यावर वार करून त्याला ठार मारलंय. बुधवारी सकाळी सात वाजता काही नागरिकांनी रक्ताच्या थारोळ्यामध्ये त्याचा मृतदेह पाहिला आणि त्यांनी तात्काळ पंचवटी पोलिसांना माहिती दिली. ही माहिती मिळताच पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड आणि पोलीस निरीक्षक ज्योती आमने यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा केला. यावेळी पोलिसांना गगनच्या खिशातून एक चिठ्ठी सापडली, ज्यामुळे हत्या प्रेम प्रकरणातून झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. सध्या पोलिसांनी या हत्येतील मारेकऱ्यांचा शोध घेण्यासाठी पथकं रवाना केली असून लवकरच आरोपींना जेरबंद करण्यात येईल असा विश्वास व्यक्त केला जातोय.